वाघोड येथे महात्मा फुले चौकात ऊसाच्या रसवंतीचे उद्घाटन. रावेर तालुक्यातील वाघोड येथे साई सोडा फ्लेवरचे संचालक तथा माळी समाज मंडळाचे सदस्य राहुल महाजन यांनी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सकाळी माळी समाजाचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव नामदेवराव चौधरी यांच्या हस्ते रसवंतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते वाघोड ग्रामपंचायत उपसरपंच किरण पाटील, विपुल इलेक्ट्रिकल संचालक पिंटू महाजन, महाराष्ट्र विद्या मंदिरचे माजी मुख्याध्यापक पी एम महाजन सर, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक सुभाष महाजन, सामाजिक कार्यकर्ते मुकुंदा महाजन, ललित महाजन, निवृत्ती महाजन, अमर चौधरी, नरेंद्र महाजन, राहुल पाटील, गोपाळ महाजन, अर्जुन मसाने, हर्षल कुंभार, गोविंदा पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार विठ्ठलराव चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त करून राहुल महाजन यांना भरभरून शुभेच्छा दिल्या.
मुकुंद महाजन, मुकुंद महाजन.
की जय खाली
माता की जय, स्वामी महाराज की जय, जय ज्योती, जय सावित्री.
जय.
पाडवा नववर्ष, आपण सगळे भारतीय हिंदू आणि हिंदू धर्म मानतो, या दृष्टीने आपलं मराठी वर्ष हे नववर्ष मानलं जातं.
सुभाषदा
आपण हे एक जानेवारी वगैरे जे म्हणतो हे सगळे इंग्रजांची संस्कृती आहे. हे गुढीपाडवा म्हणजे आपल्या संस्कृतीचं दरवर्षी पुनरुज्जीवन आहे, लक्षात आहे का नाही? आणि या दृष्टीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी दीर्घ आयुष्य, आरोग्य, सुख, समृद्धी आपण या ठिकाणी आलात म्हणून आपलं आम्ही चिंतितो. त्याचप्रमाणे हे जे ऊसाचं या ठिकाणी मशीन सुरू करत आहात, आपली व्यवस्था करत आहेत ते या उन्हाळ्याची, या दृष्टीने यांचंही दुकान आहे चांगलं चालू, हे दुकानच आहे आणि हे दुकान चांगलं चालव अशी आपण भगवंत चरणी, ज्योतिबाच्या चरणी, सावित्रीबाईंच्या चरणी आणि या ठिकाणी आपण अर्पण करूया, आपल्या भावना अर्पण करूया आणि त्यांचं दुकान चांगलं चालो अशी व्यक्त करूया भावना आपण.
कॅमेरा फिरवून घ्या ना.
वर स्वामी महाराज, दुर्गा माता की जय.
टाळ्या वाजवा. लवकर हो.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा जळगाव.
Loknayak news.